गुड मॉर्निंग सर्वांना, सीताराम. तर सकाळचे कामं झालेले आहेत सुरू. शुभ सकाळ सर्वांना. तर सकाळ झालेली आहे आणि सकाळीच उठले की लागलेले आहे साफसफाईला, कारण घरामध्ये खूप असा गर्द झाला होता आणि घर कसं सुटसुटीत असलं तर चांगलं वाटतं. मला खाली असं आजूबाजूला कुठे पसारा असला की करमतच नाही. त्याच्यामुळे सकाळी आंघोळीच्या आधी सगळं हे असलं घाण काम राहतं जे कचऱ्याचं वगैरे, कारण सगळं डस्ट वगैरे आपल्या अंगावर जाते. तर आंघोळीच्या आधी सगळे कामं आटपून आटपून घेत असते आणि मग आंघोळ करून पूजा वगैरे करीत असते. तर सकाळी सकाळी सगळ्यांनाच कशी एनर्जी राहते कामाला, पुन्हा इळभर काही काम करून करून माणूस थकून झालं. तर सकाळची कामं आवरलेली आहेत, आंघोळ झालेली आहे, पूजा पण झालेली आहे. मग पुन्हा चार वाजता गेले होते बिग बाजारमध्ये, जर डी मार्टमध्ये गेले होते आणि थोडंसं किराणा सामान आणायचं होतं. पण सगळ्या गरजा आपल्या जे किचनच्याच वस्तू होत्या, कुकिंगचं सामान, तर सगळं सामान घेऊन आलेले आहे पुन्हा घरी. मग चार वाजता केलं होतं मी थोडासा.
आणि डीमार्टमधलं जे सामान आहे ना ते एकदम स्वच्छ आणि चांगलं असतं आणि सगळे पॅकिंगचं सामान असतं, त्याच्यामुळं आपल्याला निसायची वगैरे काही गरज पडत नाही. जसं पॅकेट खोललं की आपलं लगेच किचनचं कोणतंही काम होऊन जातं. आणि आपलं जे खुलं सामान असतं त्याच्यामध्ये खूपच असं काडी कचरा असतं आणि ह्याच्यामध्ये पैसा गेला तर गेला, पण एकदम फ्रेश आणि ताजा माल असतो. तर डीमार्टमधून भरपूर असं सामान घेतलं होतं मी किराणा. आणि जे छोट्या मोठ्या दुकानावर भेटत नाही, इथं गेलं की सगळं सामान घेतल्याशिवाय आपण बाहेरच येत नाही. तर कोणतंच आपल्याला काही असं नाही भेटत म्हणून नाही. तर सगळं सामान घेऊन आले होते घरी. पुन्हा ऊन तर इतकं कडाक्याचं चमकू लागलं आहे. तर चला आता निघलेलं आहोत घरी. घरी आलं की मी बनवला होता मस्त पू सगळे फ्रूट असे घरी होते, तर त्याचा मस्त छानसा केला होता फालुदा. आणि मग मिस्टरनं पण थोडासा नाश्ता केला आणि फालुदा खाल्ला. आणि मग ते गेले दुकानावर, कारण आमचं दुकान असल्यामुळं त्यांना सुट्टी कधीच नसती. तर दुकानी गेले आणि मस्त थंडगार असं ज्यूस केलं होतं. तर या मग तुम्ही बी सगळेजण दुपारचा फालुदा खायला. आणि दुपार झाली की लगेच आपली संध्याकाळची तयारी असते की आज केला होता मस्त व्हेज पुलाव, सगळे ड्रायफ्रूट वगैरे टाकून आणि पनीरची भाजी आणि चपात्या संध्याकाळचा मेनू होता असा. तर आज दिवसभरचं रुटीन जे होतं ते असं होतं. आणि खूप असं ऊन चमकायले आमच्या इकडं, तर भरपूर ऊन आहे तेलंगणामध्ये. तुमच्या इकडं किती ऊन आहे काय नाही कमेंटमध्ये नक्की सांगा. आता दिवसभरचं रुटीन होतं माझं असं. आणि कितीही काम केलं तरी दिवस रोजचं रोज कोणते कोणते कामं निघतच राहतात.
तर व्हेज पुलाव बी खूप छान झाला होता आणि पनीरची आपली काजू फ्राय भाजी केली होती मी. तर काजू फ्राय भाजी, पुलाव आणि चपाती संध्याकाळचा मेनू होता माझा असा. आणि कधीतरी हलकं जेवण असं काहीतरी, नाही तर रोज वरण भात चपाती भाजी तसं असतं. तर कधीतरी वेगळं जरासं खायला ना अगोदरच उन्हाळ्यामध्ये जेवण आपलं एकदम कमी होतं आणि पाणी ते पाणी जे आहे ते माणूस जास्त पित आहे. तर असा पुलाव माझा छानसा तयार झाला होता आणि संध्याकाळी पुलाव आणि थोड्याशा चपात्या टाकल्या होत्या, कारण नुसत्या भातावर पण भागत नाही. कारण मिस्टरांना चपाती नाही तर ज्वारीची भाकरी अशी लागतेच आणि मला पण लागते, पण कधी कधी मी जे आहे मॅनेज करून घेते, पण त्यांना काहीतरी वेगळं लागतं. तर मस्त केली होती काजूची भाजी आणि चपाती. तर संध्याकाळचा मेनू होता असा. आणि तुम्ही बी सगळेजण संध्याकाळचं या जेवायला. तर दिवसभरचं रुटीन होतं माझं आजचं असं. कसा वाटला ब्लॉग काय नाही कमेंटमध्ये नक्की सांगा. आवडला तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब my channel. Bye.